तर गाईज आम्ही गौरी विसर्जनाला आलेलोच होतो, तर मंदिर पण जवळच आहे शंकराचा, तर शिवगंगा वॉटर पार्क, तर तिकडे आम्ही आता आलेलो आहोत. तर तुम्हाला दर्शन घ्यायचं असेल तर मी तुम्हाला ब्लॉगमध्ये ह्या दाखवते. तर गाईज बघू शकता आम्ही मंदिरात आल्या, तर तुम्हाला जर दर्शन घ्यायचं असेल लांब जाण्यापेक्षा ही जवळ सोमटण्यामध्ये मस्तच आहे. आणि जर तुम्हाला वॉटर पार्क करायचं असेल तर इकडे पार्क करायला येऊ शकता. तर बघा पार्क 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 मुक्त प्रवेश माग काय मांगकर कृपया शर्मिंदा मत करो. आता फुकट कोण मागल का? तर बघू शकता तुम्ही मंदिर, हे बघा शिवधाम शिवदर्शन सेवा समिती. तर बघू शकता इकडे माव बघा, म्याव म्याव म्याव. अरे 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 लोलालाच लागली ती, I I I. तर बघू शकता पंडितजी तो घ्यायला वाटतं कासव. शांत. हर हर महादेव. आरती नसेल झाली अजून. शांत वाटते मस्त एकदम. तर तुम्हाला मी आतमध्ये पण दाखवेन, लय भारी वाटते पण इकडं. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, हर हर भोले नम शिवाय. गणपती बाप्पा मोरया.
बघा दर्शन एवढा भारी भेटतंय ना, कुठल्याच मंदिरात तुम्हाला दर्शन एवढा भारी नाही भेटणार तेवढा भारी तुम्हाला आमच्या आमच्याकडे म्हणजे
मंगलमूर्ती.
ये र.
मी माझा लावतो बरोबर, मी माझा लावतो.
नाही बरोबर लावलंय,
थोडंसंच लावते ये.
नाही नाही बरोबर लावलंय तिने, बरोबर लावलंय. लाव.
असंच लावायचं असतं योग्य.
बबली पंडितची झाली.
तू क्या क्या केसा विसा टाका त्यात.
पंडजी झालं म्हणते, असंच लावायचं.
ही बघ ही मी आहे, ही मोहिनी.
एवढा तो बोलला बिचारा. आरती में रुकेगी क्या?
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
ओम साईराम.
ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
मने
बबली तिच्या पोटात पिल्ली आहे, नको बोली तिला त्रास देऊ.
आपण नाही ती अय्या.
हम्म.
काय ग तिने झोपली बघ ती.
तिला बोल येते का घरी आमच्या. चला भारी वाटला. चल योगेश, हाय. कसा दिसतोय बाहरनी सारखा यो कुत्रा.
बघू, हे बघ इथं आलं नाही कधी.
हे बघ बघ त्यांनी पाय हे डोळ हे कानवरती केलं हरणी सारखं दिला.
सेकंद दे, सेकंद दे. अरे सेकंद दे ना, चावू नकोस मला.
नको
जा, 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 जा.
येईल तिचं. योगेश काय मग पुढच्या वर्षी आपलं पण ना लग्न?
हो, गाईच आहे, गाईच आहे, गाईच आहे
हा, तिचं ही तिचं येऊ दे,
पुढच्या वर्षी हा
त्यांना.
तिचं होऊ दे,
मग बघायची का आपल्या इकडची ते तो योग्य काय
काय बोलते आहे का वहिनी कोण? आम्ही आम्ही सेल लावलाय ना, सेल लावलाय.
तिचं होऊ दे, लगेच करते.
सेल आहे.
मग
कोण बोलते कोणाचं लग्न पहिला?
बबलीचं होऊ दे.
हा बबली पुढे बघ योग्य काय बोलतोय.
तुम्ही माझ्या लग्नाला
तर काहीच तुम्ही बघू शकता, त्याला सांगितलं तुझं लग्न करायचंय तर तो दुसऱ्यांच्या वरती वाटा दाखवतोय. ते बबलीला बोलतो तुझा करायचं आहे का? तर बबलीला बोलते तू माझ्यावर का डबकून बसले. बबली बघ तुला पहिला तुझं नाव घेतला.
तर माझ्याच टपकून राहिलाय माझा. सगळी मला बोलतात तुझं लग्न
काय ना, बहिणीचा पहिला करता असतो का बा- भावसारी करता?
तुझा पण बरोबर आहे रे, पहिले बहिणीचं लग्न केलं पाहिजे मगच भाऊसाचं लग्न केलं जातो.
कशाला, आम्हाला वहिनी दुसरी.
पण तुझ्या घरी मदत करायला तुझ्या मम्मीला कोण नाही असं मला वाटतंय. तर माझी अपेक्षा आहे.
माझ्या लग्नाला जरा हेल्प करायला होईल.
बघ बबली काय बोलली, तिच्या लग्नाला मदत करायला पाहिजे कोणतरी योग्य.
भांडी घासायला डायरेक्ट,
भांडी घासायला तर काहीच बबली सांगते भांडी घासायला कोणतरी पाहिजे ना लग्नाला, म्हणून ती तिच्या भाऊसाला सांगताय का लग्न कर.
बाकी काही नको. बाकीचे वेटर आहेत आमच्या इथं, बाकी वेटर बोलू आपण बाहेरून.
हो बाबा, बबलीचं लग्न एकदम प्रोफेशनल बाई बाई तिचा टॉप लेवलचा हार्ड विषय आहे बाबा. तर गाईज बघू शकता तुम्ही सगळी चालत चाललेली आहेत, पण ज्यांचं पाय तंगड्यावरती आले आणि ते सगळं गाऱ्यांच्यावर गेलं.
व्हिडिओ
बाई हे काय काही दिवसांनी यांच्या तंगड्याच वरती येणार आहे. देवाच्या ठिकाणी पण नाही तुम्हाला चालवत.
तुला जादू दाखवू का?
काय
मोबाईल घे रे माझा, धरून ठेव फक्त. हे ऐसा धरणे का और निकलने का उधर.
अरे बापरे एवढीच होती का? पांचट जोक आम्हाला नको दाखवूस तू. काय बबली
अरे आम्ही शाळेत जाई, शाळेत इथनं शाळेत जायचो ना, आम्ही असंच केलाचो. बघ कसं उडतंय.
मोहिनी कसं वाटला?
हो माझा मोबाईल.
भारी का? मस्त वाटतं ना इकडं? रोज संध्याकाळी येशील का चालायला?
हो, रेडीच आहे,
योग्या रोज संध्याकाळी चालायला येणार रे मोहिनी.
रेडीच आहे. तुम्हालाच घेऊन येणार आहे
आयो, आणि मग कामाला नको जाऊ का?
घरीच.
बाय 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 bye, काय हा प्रकार? का रे पाटील? तिथं गाडीवाल्याचा योग्य मी कामच काढला. मी म्हणलं तुला का अक्कल विक्कल आहे का? तुझ्या मुळे ट्रॅफिक झाले, ज्या साईडला येता नाहीत का तुला?
हे बघ, लगेच टाकले व्हिडिओ.
बराच वेळ होतो तिथं मी. कोणी कधीच टाकले त्यांनी साईन. कंटेनर वाले वाट लावले. मेन गोष्ट लय ट्रॅफिक करून ठेवले. आजचा त्या आमच्या सणाला तरी यांच्या गाड्या बंद करायला पाहिजे दलिंद्र्यांच्या. लय ट्रॅफिक करून ठेवले.